मी डॉक्टर गिरीश सरडे, जवळपास वीस वर्षापासून नागपूरमध्ये अ, बालरोग म्हणून प्रॅक्टिस करतो आहे आणि आज नागपूरमध्ये हे जे कॉन्क्लेव्ह अरेंज केलं होतं त्याच्या निमित्ताने मला अ, आयोजकांनी बोलवलं आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वायकल कॅन्सरचं महत्त्व आज हळूहळू सगळीकडे माहीत होत चाललेलं आहे. Major leading cause of death आता सर्वायकल कॅन्सर होत चाललेला आहे. मी तर म्हणेल की कॅन्सर इपिडेमिक्स ज्या पद्धतीचं येत आहे त्याच्यात मुखाचा कॅन्सर आणि स्तनाच्या कॅन्सरपेक्षाही भयानक असा कॅन्सर हा सर्वायकल कॅन्सर होत चाललेला आहे आणि हा प्रिव्हेंट होऊ शकतो, म्हणून याला आपण जनजागृतीच्या माध्यमातून प्रिव्हेन्शन मोहीम लवकरच नागपुरातून छेडणार आहे. माननीय नितीनजी जे आमचे खासदार आहे, नितीन गडकरी सर, माननीय देवेंद्रजी जे आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहे, यांच्या या मतदारसंघामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आजपर्यंत पंचवीस ते तीस हजार मुलींना वॅक्सिन देऊन चुकलेलो आहे आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट. जे लो सोशो इकॉनॉमिक स्टँडमध्ये येतात त्या मुलींसाठी आम्ही हे निःशुल्क उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या दोन्ही अ, नेत्यांच्या सी एस आर फंडातनं म्हणा किंवा खासदार फंडातनं आम्ही जे जे आम्हाला अ, सुविधा मिळते त्या पद्धतीने वैद्यकीय प्रकोष्ठच्या अध्यक्ष या नात्याने आम्ही ते आत्तापर्यंत केलेले आहे. येणाऱ्या काळात जी स्त्रीरोग आणि बालरोग संघटना आहे त्या सगळ्यांना सोबत एकत्रित घेऊन बॅरियर कुठलेही बॅरियर न ठेवता प्रत्येक शाळेमध्ये जाऊन पॅरेंट टीचर मीट्सच्या वेळेला आम्ही या वॅक्सिनकरता अवेअरनेस कमीत कमी टीचर्सपर्यंत आम्ही पोहोचणार आहे. हळूहळू आम्ही पॅरेंट्सपर्यंत ह्या वॅक्सिनला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. एक पेड माँ के नाम, म्हणजे एक झाड माच्या नावाने आम्ही जेव्हा लावतो तेव्हा एक त्या माला वाचवण्याकरता, तिला वॅक्सिन देण्याकरता तिच्या बाळाला आम्ही अवेअरनेस करणार आहे की ती वॅक्सिन प मम्मीनी पण घ्यावं, बाळांनी पण घ्यावं. आणि आत्मनिर्भर भारत जिथे कु- कुठे पण आपले प्रधानमंत्री ह्या गोष्टीचा उल्लेख करतात, माननीय नरेंद्र मोदीजी जे आपल्याला सांगतात की आत्मनिर्भर भारतमध्ये आपण स्वतः वॅक्सिन तयार करायला पूर्णपणे समर्थ आहोत आणि ही वॅक्सिन अत्यंत कमी दरात उपलब्ध आहे. अशा अनेक लोकांना आम्ही आव्हान आपल्या माध्यमातून करू इच्छितो की हे वॅक्सिन जर आपण बी पी एल धारक असाल, कार्ड धारक असाल तर आमच्यापर्यंत रजिस्टर्ड व्हा, आम्ही तुम्हाला वॅक्सिन फ्री देण्याचा प्रयत्न करू. आणि जे पालक याला घेऊ शकतात त्याला अत्यंत अल्प दरात म्हणजे कमीत कमी बाराशे तेराशे रुपयात सुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करणार आहोत. या मोहिमेमध्ये सगळे डॉक्टर, सगळा मीडिया, सगळा ब- बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि ना मुख्य जी आहे ती नागपूरची जनता आमच्यासोबत राहणार आहे. आणि या वॅक्सिनला घेऊन जी ज्योत आम्ही नागपुरातून पेटवली आहे ती निश्चितपणे संपूर्ण राष्ट्रात जाईल आणि संपूर्ण भारतामध्ये सर्वायकल कॅन्सर वॅक्सिनबद्दल अवेअरनेस होऊन त्या वॅक्सिनबद्दलचं पूर्ण जाळं हळूहळू आम्ही पसरवत जाणार आहे. आणि वॅक्सिन प्रत्येक भारतीयांना भेटावं, प्रत्येक बाळाला भेटावं, प्रत्येक महिलेला हे वॅक्सिन भेटावं, प्रत्येक मुलाला हे वॅक्सिन भेटावं. सेक्स आणि जेंडर अपार्ट हे वॅक्सिन सगळ्यांसाठी आहे. या ठिकाणी मला तुम्ही बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा खूप खूप धन्यवाद करतो आणि विशेष करून मीडियाचे हार्दिक आभार की आज मीडिया इथपर्यंत आला आणि या विषयाला घेऊन आपण जे जनमानसापर्यंत जाणार आहात, एक आवाज, बुलंद आवाज नागपूरमधून निघणार आहे आणि तो राष्ट्रात जाणार आहे, याचा आनंद आणि सार्थ अभिमान आपल्यासाठी आहे. म्हणून आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि आभार.